Hello friends, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत चिकन खीमा बॉल्स. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो बोनलेस चिकन लागणार आहे. ते आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये घालून बारीक करणार आहोत. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना मसाला, चवीनुसार मीठ, अद्रक लसूण घालायचे आहे. ते बारीक झाल्यानंतर पाहायचे आहे सर्व एकसारखे झालेले आहे की नाही, नसेल तर पुन्हा मिक्सर बंद चालू.
एक चमच होता.
होत आवाज आवाज. अशा प्रकारे सर्व खिमा बॉल्स एकसारखे तळून घेतल्यानंतर त्यातच एक वाटी टोमॅटोची प्युरी घालून घ्यायचं आहे ग्रेव्हीसाठी. आता त्यात मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट पावडर, अर्धा चमचा धना मसाला, चवीनुसार मीठ. मसाले घालून झाल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे आहे. तोपर्यंत त्याचा खोबऱ्याचा मसाला आपण बनवून घेऊयात. त्यासाठी लागणारं साहित्य: भाजून घेतलेली खोबरे, अद्रक लसूण, जिरा, खडे मसाले, कोथिंबीर. जरा पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे चव खूप छान येते. आता मिश्रण एकत्र करून जरा पाणी घालायचे आहे व थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचे आहे.
रेडी झालेलं आहे चिकन किमा बॉल्स ग्रेव्ही. हे चपाती, भाकरी किंवा मसाला राईस सोबत खूप चविष्ट लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.